सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 175 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता पावसात भिजणाऱ्या इंद्राला आर्याने आत घेतलं आणि तो पाय घसरून तिच्या अंगावर पडला आणि तिच्या शरीराला त्याच्या थंड शरीराचा स्पर्श होत होता आणि तिच्या अंगाला शहारे येत होते. तिने घाबरून डोळे मिटून घेतले होते आणि तो तिच्याकडे मादक घायाळ नजरेनं बघत होता आणि त्याच्या केसातून थेंब थेंब पडणारं पाणी तिच्या छातीमध्ये जाऊन मिसळत होतं आणि त्यामुळे तर आर्याच्या छातीची धडधड आणखीनच वाढली होती आणि तिचा धपापणारा ऊर खाली वर होत होता आणि तो इंद्राचं लक्ष वेधून घेत होता. गळ्यातलं मंगळसूत्र भांगामध्ये भरलेल्या कुंकवामुळे आर्या खुलून दिसत होती. कुठलेच विधी केले नव्हते तिचे, ना तिच्या हाताला मेहंदी होती ना तिच्या अंगाला हळद लागली होती, पण त्या दोन सौभाग्याच्या लेण्यांमुळे तिचं सौंदर्य जरा हटके दिसत होतं. आणि आता इंद्राला तिचा मोह व्हायला सुरुवात झाली आणि तो त्याच्या ओठांवरून जीभ फिरवायला लागला आणि त्यानं हळूहळू त्याचे ओठ तिच्या ओठांकडे घेऊन जायला सुरुवात केली. त्याच्या शरीरात लागलेली आग त्याला स्वस्थ बसू देईना आणि तो खूप खूप तिच्या ओठांच्या जवळ गेला, इतक्या जवळ की त्याचे उष्ण श्वास तिच्या गालावर जाणवायला लागले. तसं तिनं दचकून खाडकन तिचे डोळे उघडले आणि पुन्हा इंद्रा घाबरला आणि घाबरून मागे सरकला आणि ती उठून बसली आणि म्हणाली, हे काय चाललंय तुझं? आणि इंद्रा डोकं खाजवत म्हणाला, ते हे कुठे काय, काहीच नाही, मी पडलो ना. आणि ती कमरेवर हात देऊन म्हणाली, मला बरोबर कळतात तुझे नखरे, पुन्हा जर माझ्या जवळ आलास ना तर याद राख. आणि इंद्रा जीभ चावून म्हणाला, आरू आता आपलं लग्न झालंय, तुला कळत कसं नाही? आणि इतकं होणं नॉर्मल असतं, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडसुद्धा हे करतात की सगळं, मग आपण तर नवरा बायको आहोत. आणि ती त्याला बोट दाखवत म्हणाली, ए पुन्हा हे बोलायचं नाही आणि आता तू बाहेर हो. आणि इंद्रा म्हणाला, मी बाहेर जायला आलेलो नाही, मी इथेच झोपणार. तू रात्री स्वतःला काही करून घेतलंस तर तुझे डॅड मला फास लावतील. आणि आर्या म्हणाली, तसंही त्यांना जेव्हा कळेल ना तू मला पळवून आणलंस आणि लग्न केलं तर ते तुला फासच लावणार आहेत, पण अजून कसं नाही कळलं त्यांना हेच मला कळत नाही, असं ते म्हणाली. आणि इंद्रा थोडा गालात हसला आणि ती म्हणाली, हसतोस काय दात काढून, मला आणखीन जास्त इरिटेट करू नकोस आणि तू आत्ताच्या आत्ता बाहेर जा, तू इथे थांबायचं नाहीस. एकतर या रूममध्ये तू थांबशील किंवा मी थांबेल, नाहीतर तू इथेच थांब आणि मला दुसरी रूम दे. आणि इंद्रा म्हणाला, आरू ऐक ना, मी इथे सोफ्यावर पडतो ना, तुला काय प्रॉब्लेम आहे? मी तुझ्या मनाविरुद्ध काहीच नाही करणार. अगं आता ॲक्सिडेंट झाला ना म्हणून झालं, बाकी मी तुझ्याजवळ नाही येणार. तुझा माझ्यावर विश्वास नाही का?
आणि आता आर्या म्हणाली, तू मला माझ्या मनाविरुद्ध किडनॅप केलं, इथं आणलं, वरून विश्वासाच्या गोष्टी करतोस. आणि इंद्रा म्हणाला, पण याआधी तुझा माझ्यावर विश्वास होता की नाही? मग आता लग्न झालं नाही असं समज आणि तसाच विश्वास ठेव ना. ट्रस्ट मी, मी काही नाही करणार, मी झोपतो इथेच. आणि आर्या म्हणाली ठीक आहे. आणि ती बेडवर ब्लँकेट घेऊन झोपली आणि इंद्रा सोफ्यावर झोपला आणि तिच्याकडे बघत होता. आणि मघाशी त्या दोघांमध्ये जे रोमॅन्टिक ॲक्सिडेंट झाला तोच त्याला सतत आठवत होता. आणि तिचे डोळे उघडले नसते तर काय झालं असतं, मी तिच्या ओठांवर ओठ ठेवले असते, हे सतत मनात घेऊन घेऊन त्याच्या मनात खुशी के लड्डू फुटत होते. आणि ती सोफ्यावरची पिलो मिठीत घेऊन एकटा एकटाच हसत होता. आणि असे रोमॅन्टिक ॲक्सिडेंट सारखे सारखे व्हायला हवेत असं मनात म्हणत होता. पण तिला आता अशी बघून त्याला झोप लागेना आणि ती केव्हा स्वीकारायची मला, हा प्रश्न त्याला पडला होता. आणि खूप अवघड आहे तिला असं समोर पाहून स्वतःवर कंट्रोल करणं. पण तिचा विश्वास पुन्हा मिळवायचा होता आणि तिनं त्याला मनापासून स्वीकारायला हवं होतं असा विचार करतच तो तिच्याकडे बघत होता. आणि ब्लँकेटच्या आतमध्ये सुद्धा आर्याला आता शंका येत होती की तो नक्कीच माझ्याकडेच बघत असणार. आणि तिनं झटकन अंगावरचं ब्लँकेट काढलं आणि उठून बसली आणि त्याला बरोबर तिच्याकडे बघताना कॅच केला आणि म्हणाली, जर तुला इथं झोपायचं असेल तर मग तिकडं तोंड करायचं आणि झोपायचं, माझ्याकडे झोपताना बघायचं नाही, नाहीतर मी निघाले बाहेर. आणि इंद्रा म्हणाला ओके बाबा ओके. आणि त्यानं सोफ्याकडे <laughs> नाईलाजानं तोंड फिरवलं आणि ती बोरिंग सोफ्याची भिंत बघत बसला. तरीसुद्धा थोडं थोडं गालात हसायचा आणि मग दोघेही झोपले. मग सकाळी डायनिंग टेबलवर आई म्हणाली, इंद्रा अरे आर्या उठली नाही का अजून? आणि इंद्रा म्हणाला, आई ती झोपली आहे अजून. आई म्हणाली, रात्री दोघात भांडण झालं का? इंद्रा म्हणाला, ती सतत भांडतच असते, पण मी नाही भांडलो, तिला समजून घ्यायचं आहे मला आणि प्रेमानं हँडल करायची तिला, मग ती कितीही चिडली तरी ऐकते, पण खूप हट्टी आहे. आणि इंद्रा हे सगळं लाईटली घेतोय आणि लग्नानं खुश आहे आणि तिला समजून घेईल म्हणून आई थोडी सुखावली. आणि इतक्यात आर्या उठली आणि खाली आली. तिनं आंघोळसुद्धा केली नव्हती आणि त्या दोघांकडे न बघता तडक दरवाजाच्या बाहेर निघाली. तशी इंद्राची आई म्हणाली, आर्या बेटा नाश्ता कर ना. पण आर्यानं काहीच ऐकून घेतलं नाही, ती तशीच बाहेर निघाली. आणि इंद्रा म्हणाला, आरू तू कुठे निघालीस? आणि तिनं मागे वळून त्याला खूप ॲटिट्यूडमध्ये उत्तर दिलं, कालचा दिवस तुझा होता आणि आजचा माझा, मी निघाले माझ्या घरी. आणि तुला काय वाटलं, तू मला इथं आणून टाकशील आणि मी इथे राहील? तुझं घर माझ्या लायकीचं तरी आहे का?
तसं तिची अशी भाषा आणि इंद्राचा इन्सल्ट ऐकून त्याची आई दुखावली आणि आई खाली मान घालून शांत झाली. आणि आर्या म्हणाली, मला आणखीन बोलायला लावू नकोस इंद्रा, बेटर आहे की तू पुन्हा माझ्या वाट्याला जाऊ नकोस. आणि आता मी घरी जाऊन जेव्हा मॉम आणि डॅडला हे सगळं सांगेन तेव्हा काय होईल याचा विचार कर. Good bye. असं म्हणून ती तिच्या गाडीची वाट बघत गेटवर थांबली. तिने मगाशीच गिरीशला फोन करून गाडी बोलवून घेतली होती. आणि इंद्राची आई इंद्राला म्हणाली, इंद्रा आता कसं होईल रे, ती तर फार रागात आहे. आणि इंद्रा हसून म्हणाला, आई ती नक्की परत येणार. आणि आता इकडे देसाई मॅन्शनमध्ये सगळे नाश्ता करत होते आणि आर्यन हसत हसत म्हणाला, आज प्रिन्सेस नाही तर थोडं सुनं सुनं वाटतंय ना, रोज किती मस्ती करायची, मला हेच हवं, मला तेच हवं, मी हे खाणार नाही, मी ते खाणार नाही, कारण मी प्रिन्सेस आहे. आणि अर्जुन थोडा सॅड होऊन म्हणाला, आता माझ्याकडे कोण हट्ट करेल पहिला घास खाण्यासाठी. आणि आर्यन हसत हसत म्हणाला, डॅड आता ती तिच्या नवऱ्याला मागेल ना पहिला घास. आणि आर्यनने आता एक घास खाल्ला आणि त्याचं लक्ष दरवाजाकडे गेलं. तसा त्याला जोराचा ठसका लागला, कारण आर्या दारात आली होती. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन हळू खाना, इतकी काय घाई करतोस. आणि आर्यन जिकडे बघतोय तिकडे तिनं पाहिलं आणि ती सुद्धा दचकून म्हणाली, आर्या तू? तसं तन्वी अर्जुननं सुद्धा तिकडे पाहिलं आणि तिचा तो अवतार बघून सगळ्यांना थोडी भीतीच वाटली. त्यांना तशी अपेक्षा होतीच की रात्र उजडली की ती येणार, ती तिथं थांबणार नाही आणि तिच्याही मनातल्या काही शंका निघणं गरजेचं होतं. म्हणून इंद्राने सुद्धा तिला येऊ दिली होती, कारण ही तिचं पंख फडफडल्याशिवाय शांत राहणार नव्हती. पण आता प्रश्न हा होता की तिला काही कळलंय का या सगळ्यांच्या प्लॅनबद्दल, आणि तिने आता त्याचं बोलणं ऐकलं का? आणि तन्वीनं आता तिच्याकडे पाहिलं, गळ्यात मंगळसूत्र आणि केसांमध्ये भांगात पुसटसं कुंकू आणि मुलीचं लग्न झालं तेही किती अनपेक्षित, म्हणून तिचे डोळे थोडे भरून आले. कधीकधी फक्त एक लग्न होण्यासाठी 2-3 महिने घालवतो आपण, किती तामझाम करतो, किती ते फंक्शन आणि किती पैसा उधळतो. आणि कधीकधी हे असं सुद्धा होतं. हे आता तन्वीनं अनुभवलं होतं तिच्या दोन्ही मुलांच्या बाबतीत. पण हेही लग्न होतं आणि तेही लग्नच होतं. नवरा बायकोच्या नात्यात काहीच फरक पडत नाही कोणत्याही प्रकारे लग्न झालं तरी. आणि आता आरू पाय आपटत आली आणि म्हणाली, डॅड, मॉम, दादा, तुमच्या सगळ्यांच्या फोनला काय झालं होतं? मी कालपासून घरी नाही आणि तुम्ही कुणीच माझी चौकशी केली नाही. त्या इंद्रानं मला पळवून नेऊन लग्न केलं माझ्यासोबत आणि तुम्ही मला शोधण्याचा प्रयत्नसुद्धा केला नाही.
डॅड, त्याने किती मोठा विश्वासघात केलाय आपला, असं आरू बेंबाच्या देठापासून ओरडून ओरडून सांगत होती. आणि सगळ्यांनी आता हिला काहीच नाही कळलं असं वाटून एकमेकांकडे पाहिलं आणि पुन्हा आपल्यालासुद्धा हे सगळं आत्ताच कळतंय असंच तिला दाखवत म्हणाले, काय आरू, इंद्रानं तुझ्यासोबत लग्न केलं, हे कसं शक्य आहे? आणि आर्यन म्हणाला, आरू त्याचं तुझ्यावर प्रेम होतं आणि बघ तो कोणत्याही थराला जाऊ शकतो तुला मिळवण्यासाठी, याला म्हणतात प्रेम. आणि ती त्याला ओरडून म्हणाली, ए तू गप्प रे, तू तुझ्या मित्राची तरफदारी करणार, मला लग्न करायचं नाही. आणि आर्यन तिला आठवण करून देत म्हणाला, प्रिन्सेस ऑलरेडी झालं. आणि अर्जुन गप्पच होता. आणि आता आरू म्हणाली, डॅड मी घरी नाही हे बघून तुम्ही मला का शोधलं नाही? तुम्ही इतके केअरलेस कसे वागतात? आणि इतक्यात स्वीटीसुद्धा नाटकात सामील होत म्हणाली, ओ नो मामा आत्तू, हे बघा इंद्राच्या व्हॉट्सअप स्टेटसला, इंस्टाग्राम, FBवर काय आहे. खरंच की कालपासून कोणीच बघितलं नाही, पण मी सुद्धा आताच बघते. या दोघांचे लग्नाचे फोटो टाकले त्यांनी आणि आता सगळ्यांनी बघितलं आहे आणि सगळ्यांना कळलं की इंद्रा आर्याचं लग्न झालं, आता काय करायचं? आणि अर्जुन निराश आहे असं दाखवत म्हणाला, आता काय करणार, त्याला स्वीकारावा लागणार जावई म्हणून. आणि आर्या म्हणाली, डॅड तुम्हाला काय झालंय, तुम्ही चक्क त्याला जावई म्हणून स्वीकारणार? आणि तन्वी म्हणाली, आर्या अगं समाजात राहायचं असेल तर हेच करावं लागेल. आणि आर्या तिच्या नकारावर ठाम राहत म्हणाली, नाही मी त्याला स्वीकारणार नाही नवरा म्हणून, पण तुम्हाला कसं नाही कळलं की मी घरी नाही? स्वीटीजी तुला तरी रात्री डिनर करताना पण कोणाला माझी आठवण नाही आली का? आणि एकाच वेळी सगळ्यांचे फोन कसे बंद होते? आणि तन्वी म्हणाली, आरू अगं मधूचा फोन आला होता आणि तू तिच्याकडे आहेस असं कळलं आम्हाला, म्हणून आम्ही चौकशी नाही केली. आणि आर्या थोडी चक्रावली आणि म्हणाली, काय मधू असं म्हणाली? आणि मग ती तिच्या लक्षात आल्यासारखं करत म्हणाली, हो ती तर चमचीच आहे ना ते इंद्राची, हल्ली खूप फ्रेंडशिप आहे ना त्यांच्यात, त्यानेच तिला तुम्हाला असं सांगायला सांगितलं असेल, तिला तर आता मी बघूनच घेते. मग अर्जुन म्हणाला, प्रिन्सेस मला वाटतं तू थकली आहेस, फ्रेश होऊन ये, आपण नाश्ता करत करत बोलू. आणि ती चिडून म्हणाली, नाश्ता करत करत निवांत बोलण्यासारखा हा विषय आहे का डॅड? त्या इंद्राला आत्ताच्या आत्ता तुम्ही धडा शिकवा. आणि आर्यन खात खात हळूच म्हणाला, धडा तर त्यानंच तुला शिकवला आहे, त्याचा अपमान केलास ना, मग त्यानं त्याच्या अपमानाचा बदला घेतला, सिम्पल. म्हणून कधीच कोणाचा अपमान करायचा नसतो प्रिन्सेस.
आणि आर्या म्हणाली, तू गप्प बस, असं चिडून म्हणाली आणि तिच्या रूममध्ये पळत गेली. तसं सगळ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला आणि हे नाटक कंटिन्यू करू असं सांगितलं. आणि आर्या आता तिच्या रूममध्ये गेली, तशी बाथरूममध्ये गेली, आंघोळ केली आणि बाहेर येऊन आरशात बघितलं आणि ते गळ्यातलं मंगळसूत्र तिनं पाहिलं आणि तिला हे सगळं आठवलं, काल जबरदस्ती त्यानं तिच्यासोबत काय काय केलं. तिनं ते रागातच मंगळसूत्र काढलं आणि बाजूला ठेवलं. माझा नवरा होतोय, माय फूट, लायकी आहे का त्याची, असं म्हणाली ती. आणि तिनं सायलेंट मोडवर असलेला तिचा मोबाईल उचलला आणि चेक केला तर कालपासून तिच्या फोनवर त्या दोघांच्या लग्नाबद्दल अभिनंदन आणि अनेक प्रश्न असलेले मेसेज आले होते. आणि आर्या फार वैतागली आणि आता खाली आली आणि तिला धक्काच बसला, कारण इंद्रा येऊन सगळ्यांसोबत नाश्ता करत होता. आणि आर्या आली आणि त्याला चिडून म्हणाली, तू इतकं सगळं होऊन इथे कसा येऊ शकतोस? पटकन उठ आणि तुझ्या घरी जा. तशी तन्वी म्हणाली, आरू हे बघ, आता सगळ्यांना कळले तो तुझा नवरा आहे बेटा, आता आपल्या इज्जतीचा सवाल आहे. आणि आर्या म्हणाली, मॉम हा क्राईम आहे आणि इंद्रा तू इथे का आलास? आणि इंद्रा म्हणाला, मी माझ्या बायकोला घ्यायला आलो आहे. आणि आर्या त्याला बोलायचं सोडून अर्जुनला म्हणाली, डॅड तुम्ही काही करणार नसाल तर मी मात्र याला शिक्षा करणार, मी याची पोलिसात कंप्लेंट करणार माझ्या किडनॅपिंगची. आणि ती सरळ उठली आणि पोलीस स्टेशनला निघून गेली. आता ती कोणाचं ऐकतच नव्हती. इतक्यात आर्यन उठला तिच्या मागे जायला आणि तिला अडवायला. तसा इंद्रा म्हणाला, आर्या होल्ड, मी जातो, आता ती माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. आणि इंद्रा तिच्या मागे मागे पोलीस स्टेशनला निघाला. आणि अर्जुनने पोलीस स्टेशनमध्ये फोन केला आणि इन्स्पेक्टरला सगळं समजावून सांगितलं. आणि इन्स्पेक्टर म्हणाले, ओके सर, don't वरी, तुम्ही म्हणाल तसंच होईल, येऊ द्या मिस आर्याला. मग आर्या आता रागा रागात पोलीस स्टेशनमध्ये पायऱ्या चढली आणि म्हणाले, इन्स्पेक्टर मी मिस आर्या अर्जुन देसाई, मला इंद्रा जाधव विरोधात तक्रार नोंदवायची आहे. त्यानं काल माझं किडनॅप केलं आणि जबरदस्ती माझ्याशी लग्न केलं. तसे आता इन्स्पेक्टर कॅब घालून आणि सगळ्यांना म्हणाले, या रे सगळे इकडे समोर या. आणि इतक्यात इंद्रसुद्धा पाठीमागणं आला आणि म्हणाला, आरू घरी चल, हे तू काय करतेस? तसे इन्स्पेक्टर म्हणाले, अरे वा इंद्रा सर, तुम्ही पण आलात का? या या, तुम्हा दोघांचं खूप खूप अभिनंदन, a big congratulation for your new married life. आणि आर्या थक्क होऊन म्हणाली, इन्स्पेक्टर तुम्हाला काय झालं आहे? तुम्ही माझी तक्रार का घेत नाही आणि कॉंग्रॅच्युलेशन का करताय? आणि इन्स्पेक्टर म्हणाले, मॅडम अहो तुम्ही आता मिसेस इंद्रा झालात आणि द अर्जुन सरांच्या मुलगी आहात आणि हे त्यांचे जावई, त्यांच्या जावयावर केस कशी करायची? सॉरी, आम्हाला आमची नोकरी प्यारी आहे madam. Once again congratulation both of you. आणि इंद्रा हसून म्हणाला, thank you so much inspector.
आणि आर्या खूप चिडून पुन्हा तिथून पाय आपटत निघाली आणि इंद्रासुद्धा तिच्या मागे पळायला लागला. मग ती पुन्हा तशीच धुमसत घरी आली आणि म्हणाली, डॅड तुम्ही फोन करून सांगितलं का माझी तक्रार घ्यायची नाही म्हणून? आणि आर्यन म्हणाला, आरू, डॅडचं नाव इतकं मोठं आहे की डॅडना फोन करायची गरज नसते. द अर्जुन देसाई सिर्फ नाम काफी है. आणि तू विसरलीस का याच नावावर तू बाहेर जाऊन किती रुबाब करतेस? आणि मला एक सांग, इतकं झालं तरी काय तुला चिडायला? तू कधीतरी कोणाशी तरी लग्न करणारच आहेस ना, मग इंद्रा काय वाईट आहे? आणि त्याचा तिरस्कार करायला काहीतरी ठोस कारण पाहिजे की नाही? ते आधी सांग, मग विचार करू. आणि आता आर्याला काही सांगता येईना. आणि अर्जुन म्हणाला, प्रिन्सेस, जर काही कारण नसेल तर कशासाठी चिडायचं त्याच्यावर? तो प्रेम करतोय तुझ्यावर आणि तुझ्या किती मागे मागे करतोय बघ. आणि ती म्हणाली, डॅड, मला तुम्हाला सोडून नाही जायचं, मला तुमच्याच मिठीत सेफ वाटतं, असं म्हणून तिनं त्याला मिठी मारली. आणि अर्जुन म्हणाला, बेटा, हे जर इतकंच कारण असेल तर तुझं बरोबर आहे, पण बेटा सत्य हे असतं की डॅड पिकलं पान झालेत, ते कधी ना कधी गळून पडणारच, ते आयुष्यभर तुला पुरणार नाहीत आणि तुला प्रोटेक्टसुद्धा करणार नाहीत. आणि एका मुलीला डॅडनंतर तिचा नवरा सांभाळत असतो, तोच तिचं रक्षणही करतो, तिचं मनसुद्धा जपतो. तू बघ ना, आजपर्यंत मी जशी तुला वाढवली, जशी प्रेमानं वागवली, तुझ्यावर मी कधी हातही उचलला नाही आणि कधीच तुला ओरडलोसुद्धा नाही. तसाच इंद्रा तू सुद्धा तुला सांभाळेल आणि तो हे करतोय सगळं, मग त्याला स्वीकारायला काय हरकत आहे? आणि मुलीनं तिच्या बापाची प्रतिमा तिच्या नवऱ्यात पाहायची असते बेटा. तू माझं ऐकशील ना, स्वीकारशील ना त्याला? आणि आर्यानं त्याची मिठी सोडली आणि नो डॅड असं म्हणून तिच्या रूममध्ये गेली. मग आता स्वीटी घरी थांबली आणि बाकी सगळे ऑफिसला गेले. दिवसभर स्वीटी तिला हळूहळू समजावत होती, पण तिचं नाही म्हणजे नाहीच होतं. आणि ऑफिसला गेल्यावर अतुलने इंद्राला मिठी मारली आणि म्हणाला, कॉंग्रॅच्युलेशन जमाई राजा, कितने पापड बेले अभी तक. तसा इंद्रा खूप हसला आणि म्हणाला, अतुल सर, मला तुमच्या या इन्स्पिरेशनची फार गरज आहे, कारण आरू खूप सतावते, माझा स्टॅमिना शेवटपर्यंत राहायला पाहिजे तिला मनवण्याचा. आणि अतुल हसून त्याला मिठीत घेत म्हणाला, ऑफकोर्स यार, why not. मग पुन्हा ऑफिसवरून घरी सगळे गेले आणि नेमकी आरू मधूसोबत भांडायला गेली होती की तू असा आमच्या घरी फोन करून का सांगितलंस म्हणून. पण आता मधूसुद्धा काहीच बोलली नाही. आर्या जे काही बोलेल ते तिनं गुपचूप ऐकून घेतलं. आणि आर्या तिला भांडून भांडून संध्याकाळी घरी आली.
आणि तिने जसा तिच्या बेडरूमचा दरवाजा उघडला तशी ती शॉक झाली, कारण तिच्या बेडवर इंद्रा पायावर पाय टाकून आरामात कॉफी पीत पुस्तक वाचत बसला होता आणि ती त्याच्याकडे रागात बघत होती. आणि तो तिला म्हणाला, आरू कॉफी घेशील का थोडी, माझी उष्टी? आणि ती म्हणाली, आधी तू इथून उठ आणि तुझ्या घरी जा. इंद्रा म्हणाला, मी तुला घेतल्याशिवाय माझ्या घरी जाणार नाही. मी माझ्या आईबाबांना काय उत्तर देऊ? जिथे तू असशील तिथेच मी सुद्धा राहणार. मला इथून कोणीच हाकलून देऊ शकत नाही, तू सुद्धा नाही, कारण मी तुझा नवरा आहे आणि हे माझ्या फादर इन लॉचं घर आहे. अँड बेबी, दरवाजा लाव ना आणि ये कम, अशी मिठीत ये, असं म्हणून त्यानं तिच्या दिशेने दोन्ही हात उंचावले. तशी आर्या चिडली आणि तिनं पाहिलं की त्याच्या हातात एक पुस्तक होतं आणि त्यावर नाव होतं फर्स्ट किस. आणि तिला किळस आली आणि पाय आपटत आर्यनच्या खोलीत गेली ती. तसे एकमेकांच्या मिठीत बसून रोमॅन्स करणारे स्वीटी आणि आर्यन दचकले आणि ही तुफान एक्सप्रेस इथे कशी आली असं त्यांना वाटलं. आणि तिने आर्यनला धक्के मारून त्याच्या रूममधून बाहेर काढला. आणि आर्यन म्हणाला, आरू काय करतेस, मला माझ्या रूममधून का बाहेर काढतेस, मग मी कुठे जाऊ? आणि आर्या म्हणाली, आता मी इथे थांबणार आणि तू जा माझ्या रूममध्ये तुझ्या फ्रेंडसोबत रोमॅन्स कर, असं म्हणून तिने दार लावून घेतलं त्याच्या तोंडावर. आणि स्वीटीनं चेहरा पाडला आणि आर्यन तिला शिव्या घालत इंद्राकडे गेला आणि इंद्रा त्याची हालत बघून खूप हसत होता. आणि आर्यन म्हणाला, इंद्रा हसतोस काय, तुला कळेल असं रोमॅन्स करता करता बायकोपासून दूर झाल्यावर काय होतं, अजून तू त्यात पडला नाहीस ना? आणि इंद्रा म्हणाला, काश मी लवकर पडेल त्यात, पण तुझी बहीण मला रोमॅन्समध्ये पडून देत नाही यार. आणि आर्यन म्हणाला, पडशील पडशील, असेच प्रयत्न करत राहिलास ना तर लवकर पडशील आणि असा पडशील की पुन्हा उठणार नाहीस. आणि दोघेसुद्धा खूप हसत होते.